नमस्कार. एकवीस ऑगस्टला एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतंय, सरकार केसरी. ठिकाण असणार आहे बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी. आणि या मैदानात एक नंबर एक नंबरला बक्षीस आहे एक लाख रुपये. मित्रांनो, या मैदानासाठी सर्व टॉप नंदी टॉप पायऱ्यात आपल्याला पळताना दिसेल. असंच काही आपण टॉप पायऱ्या पाहूया. या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना यांचा तेजस सज्ज झाला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सप्तहिंद केसरी भारत भारतच्या दावणीचा रायना देखील सज्ज झाला आहे. यांचे पैरे नक्की कोण असतील? तेजा आणि रायना एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, रायनासोबत आपल्याला सावकार पाहताना दिसेल. नक्कीच ही जोडी आपल्याला हिंद केसरी मैदानात पा पाहताना दिसली होती आणि या गाडीला तुफान स्पीड लागतंय. तेजासोबत कोण पळेल? तर तेजासोबत घाचा साज म्हणजेच दिवाने पाहताना दिसणार आहे. नक्कीच मित्रांनो, हा घाचा साज बऱ्याच दिवसानंतर एकत्र येतोय आणि या जोडीला तुफान स्पीड लागतंय. नक्कीच हे हा जोड गुलालात राहील का? कमेंट करून नक्कीच सांगा. या सरकार केसरी मैदानासाठी दोन्ही टॉप जोड्यांना खूप स खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन वेळमध्ये.